राज्यामध्ये घोटाळ्याच्या घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे पुढे येत आहे. भ्रष्टाचाराचा कळस गाठण्याचं काम या सरकारमध्ये सुरू आहे. 8000 कोटीचा टेंडर काढला गेला केवळ 7 डेज इतक्या शॉर्ट नोटीसवर. या ॲम्ब्युलन्सचा हा महाघोटाळा, 8000 कोटीचा घोटाळा, त्या आरोग्य खातंच हे अखंड भ्रष्टाचारामध्ये बुडालेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार. काँग्रेसचे नेते आणि राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारचा तब्बल 8000 कोटीचा घोटाळा बाहेर काढला असून महायुती सरकारवरती अतिशय गंभीर आरोप केले आहेत. नेमकं यावेळी वडेट्टीवार काय बोललेत पाहूया.
राज्यामध्ये घोटाळ्याच्या घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे पुढे येत आहेत. मर्जीतील माणसाला करोडो रुपयाची कामं देण्यासाठी वाटेल ते शक्कल लढवून भ्रष्टाचाराचा कळस गाठण्याचं काम या सरकारमध्ये सुरू आहे. केवळ 7 दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर 108 जी ॲम्ब्युलन्स आहे, या ॲम्ब्युलन्सचा 10 वर्षासाठी 8000 कोटीचा टेंडर काढला गेला केवळ 7 डेज इतक्या शॉर्ट नोटीसवर आणि 10 वर्षासाठी तब्बल. खरं तर कुठलाही टेंडर हा 3 वर्षाच्या पलीकडं ॲम्ब्युलन्सचा पुरवठ्याचा नसतो. याची सर्व कुठल्याही दृष्टीनं तपासणी केली तरी हे काम 4000 कोटीच्या वर जाऊ शकत नाही. परंतु तब्बल आरोग्य विभागाच्या मंत्र्यासह त्या IAS अधिकाऱ्याला बदलीचा धाक देऊन 7 दिवसाची, केवळ 7 दिवसाची मुदत देऊन 8000 कोटीचा टेंडर त्या एका मर्जीतल्या माणसाच्या घशात घालण्यासाठी आणि त्यातून 4000 कोटी रुपये कमवण्यासाठी 8000 कोटीचा टेंडर काढला गेला आहे. यातून जनतेच्या पैशाची लूट सुरू होणार. तिजोरीमध्ये कर्ज काढून हे राज्य पहिल्यांदाच बर्बाद झालेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये या ॲम्ब्युलन्सचा हा महाघोटाळा, 8000 कोटीचा घोटाळा, हा सर्व विवादित जे मंत्री आहेत, वादाधीत मंत्री आहेत, ज्यांचा त्या आरोग्य खातंच हे अखंड भ्रष्टाचारामध्ये बुडालेलं आहे आणि त्याचा कळस म्हणून आज या 8000 कोटीचा टेंडर 7 दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर, केवळ 7 दिवस, आणि त्याची किंमत कुठल्याही पद्धतीनं काढली तरी 4000 कोटीच्या वर होऊ शकत नाही. माझा दावा आहे, कुठल्या एक्सपर्टला बसवा, कुणालाही बसवा, पण हे चाललं काय? लूट करण्याची पद्धत किती आहे?
4000 कोटीच्या कामाला 8000 कोटी मोजणं आणि स्वतःच्या मंत्र्यांच्या जवळच्या नातेवाईकांना हे काम मिळवून मंत्र्याची पार्टनरशिप यामध्ये असणं, हे राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम चाललं आहे. हे राज्य लुटून, तिजोरी लुटून या सगळ्या घोटाळेबाज सरकारने राज्याला अधोगतीकडे नेण्याचं काम सुरू केलेलं आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.